36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. 5 दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुणाचा प्रेमसंबंधातून खून झाल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी गावातीलच एकाविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. आरोपीला न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने त्याची रवानगी 3 दिवसीय पोलीस कोठडीत केली आहे. सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुण सतीश राजू गवळी, वयवर्ष 25, हा बेपत्ता असल्याची नोंद त्याच्या वडिलांच्या माहितीवरून अजिंठा पोलीस ठाण्यात घेण्यात आली होती. तरुणांच्या शोधाशोध दरम्यान सतीशचा मृतदेह हळदा शिवारातील कैलास घरगे यांच्या शेतातील विहिरीत रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास आढळून आला होता. सतीशचा प्रेत विहिरीतून काढून शवविच्छेदनासाठी अजिंठा ग्रामीण रुग्णालयात आणलं असता सतीशच्या डोक्यासह शरीरावर मोठी इजापत असल्याचा त्याच्या वडिलांना समजता सतीशचा खून झाल्याचा संशय त्यांनी पोलिसांकडे व्यक्त केला. यांच्याविरुद्ध जखमी करून ठार मारण्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रयत्न करत मृतदेह शेतातील विहिरीमध्ये फेकून दिल्यामुळे भारतीय दंडविधान 302, 201 प्रमाणे सोमवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून सिल्लोड उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक Sharad Waghule, Shaikh Ali, police head constable Akram Pathan, Sandeep Kothalkar, Bhagwat Shelke, Arun Gadekar आदींच्या पथकानं आरोपी सागर प्रकाश गवळी याला अटक करून मंगळवारी न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने त्याला 3 दिवसीय पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी दिली आहे.
दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी मौजे हळदा येथील एक मुलगा सतीश गवळे हा त्याच्या शेतामध्ये झोपायला गेल्यानंतर रात्री त्या ठिकाणावरून तो गायब झाला होता. त्याबाबत दिनांक 3 फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशन अजिंठा येथे मिसिंग दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंगमध्ये तपास करत असताना तांत्रिक बाबीच्या आधारे काही उपयुक्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याचा तपास सुरू असतानाच दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 तारखेला हळदा या गावातील एका शेतविहिरीमध्ये सदर मुलाचे प्रेत मिळून आले होते. त्याबाबत अपमृत्यूची नोंद पोस्टेला दाखल झाली होती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.